काय तर बोल बोलायचं काय, आत्ता आपला जो विषय निघाला यांच्याबद्दल की एकूण बोन्स आणि या सगळ्या याच्याबद्दलचा, त्याच्यासाठीचं दिसतं काय किंवा काय आपल्याकडे समोर येतं की काही बोन्सचे प्रॉब्लेम आले, जॉईंट्सचे प्रॉब्लेम आले की डॉक्टर आपल्याला टेस्ट करायला सांगतात.
हं. बरोबर. हो.
आणि त्यातली टेस्ट असते एक कॅल्शियमची टेस्ट असते आणि दुसरी असते व्हिटॅमिन डी, बरोबर.
हो.
आणि बहुतांश लोकांच्या बाबतीत हल्ली व्हिटॅमिन डी हे कमी दिसतं. व्हिटॅमिन डीमुळे होणारे जे त्रास आहेत ते लोकलपेक्षा ओव्हरऑल असण्याची शक्यता जास्ती असते, म्हणजे सगळीकडेच काही ना काहीतरी त्रास आहे व्हिटॅमिन डी एकूणच शरीरात. पण व्हिटॅमिन डी मग मग त्यासाठी दिले जाते. व्हिटॅमिन डीसाठीच्या त्या सॅचे सांगतात घ्यायला, आठवड्यातनं एकदा सॅचे घ्यायचा तो वगैरे वगैरे असं असतं. परंतु खरं तर व्हिटॅमिन डी हे आपल्या शरीराला <clears throat> बाहेरनं घ्यायची गरजच पडत नाही. व्हिटॅमिन डी आपल्या शरीराला शरीर स्वतःच निर्माण करतं आणि त्याच्यासाठी कोणत्या अन्नाची सुद्धा गरज पडत नाही.
अच्छा.
अमुक खाल्लं तर व्हिटॅमिन, अमुक खाल्लं तर वाढेल, पण ॲक्च्युली शरीराला व्हिटॅमिन डीसाठी काही खाण्यापिण्याची गरज नाही आहे. व्हिटॅमिन डीसाठी गरज कसली आहे तर आपलं शरीर सूर्य उन सूर्याच्या उन्हामध्ये जाण्याची गरज आहे.
सगळ्यात महत्त्वाचं.
एक्सपोजर, आपल्या सन रेजला बॉडीची एक्सपोजर होणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. माझा आत्ताच माझा मामा माझा मामा डॉक्टर आहे आणि ते त्या पंधरा दिवसापूर्वी तो एका साखरपुड्याच्या निमित्ताने भेटला, गावाला असतो दापोलीच्या इथे, तर इथे आल्यावरती भेटला, तर असाच विषय निघाला.
अच्छा.
त्यावेळी त्याने सांगितलं म्हणजे हल्लीचा प्रॉब्लेम आहे व्हिटॅमिन डीचा, याच्यामागचं कारण बाकी काही नाही आहे, केवळ लोक घरात बसून असतात हेच कारण आहे सगळ्यात महत्त्वाचं.
सगळ्यात महत्त्वाचं.
याचं कारण आत्ताच आपण जे बोललो की बाहेर गेल्यावर लगेच रिक्षा, घरातनं बाहेर काढल्यावरती ऊन अंगाला लागून सुद्धा आपण देत नाही, हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम.
देत नाही.
आणि दुसरं एक त्यांनी त्याचं म्हणणं असं की व्हिटॅमिन डी शरीराला बनण्यासाठी ऊन लागतं, बरोबर. म्हणजेच काय की बाहेरच्या ज्या काय अल्ट्राव्हायोलेट रेज आहेत त्या रेजनी आपल्या शरीराची उष्णता वाढते. त्याचं म्हणणं असं की याचा याच्यामागचं सगळ्यात मोठं कारण आहे व्हिटॅमिन डी डेफिशियन्सी होण्याच्या मागचं, ते म्हणजे आपण इथे तिथे कुठेही करून ए सीमध्ये असतो. स्किनचं टेम्परेचर वाढल्याशिवाय शरीर व्हिटॅमिन डी बनवणार नाही. स्किन टेम्परेचर रेज्ड व्हायलाच पाहिजे, त्याच वेळेला व्हिटॅमिन डी बनेल.
म्हणजे दोन्ही गोष्टीची गरज आहे.
त्यामुळे दोन्ही गोष्टींची म्हणजे व्हिटॅमिन डी वाढण्यासाठी स्किन टेम्परेचर वाढलेलं राहायला पाहिजे आणि अगदी दिवसभर नाही पण दिवसात काही वेळ तरी राहायला पाहिजे. आणि त्याप्रमाणे कमीत कमी किती चांगल्या बऱ्यापैकी उन्हामध्ये, अगदी कोवळ्या उन्हात नाही ते तर असेलच, पण तरी साधारण एक पंचवीस ते चाळीस मिनिटं जर का आपली बॉडी उन्हामध्ये एक्सपोज झाली. हल्लीची अशी परिस्थिती झाली की सगळ्या लोक घाबरवलं जातं सगळ्यांना आणि मॉर्निंग वॉकला जाताना सुद्धा सगळे कपडे अंगावरती घालून जातात, सगळं पॅक बंद. अरे ज्या वेळेला शक्यता आहे थोडीशी की व्हिटॅमिन डी तुम्हाला मिळेल, दिवसभरात नाही मिळते, त्यावेळेला सुद्धा सगळं तोंडबींड सगळं बांधून जातात. कारण काय, तर मी डस्ट असते, अमुक असते, तमुक असते. खरं ह्या सगळ्या गोष्टी आपल्या शरीराला थोड्याफार प्रमाणात जरूर असतात.
त्याच्यामुळे आपल्याला व्हिटॅमिन डी जर का कोणाला आपल्या शरीरामधलं वाढवायचं असलं तर त्यांनी काय करायला पाहिजे की शरीराचं बॉडीचं टेम्परेचर, स्किनचं टेम्परेचर वाढण्यासाठी म्हणून उन्हात राहायला पाहिजे. उन्हात आणि आपण जे जनरल सगळ्यांच्या बाबतीत बघतो की चालणारी माणसं चांगली हेल्दी असतात.
हो.
याच्यामागचं कारण तेच आहे की ती चालणारी माणसं रात्री नाहीच चालत, ती दिवसात चालतात आणि दिवसात चालतात ते ऊन असतंच दिवसा आपल्याकडे, त्यामुळे नॅचरली त्यांच्याकडे या सगळ्या गोष्टी येतात.
दिवसात चालतात. ऊन असतंच ते.
सूर्याच्या सूर्यप्रकाशातनं ते त्यांच्याकडे येतात. त्यामुळे हेल्दी राहण्याचा सोपा चांगला मार्ग म्हणजे काय की हे बोन्स आणि यांचे प्रॉब्लेम्स होऊ नयेत याच्यासाठीचा मार्ग म्हणजे चालणं आणि उन्हामध्ये चालणं.
आणि ऊन.
त्यामुळे आपण बाहेर पडतो ज्या वेळेला कधी वॉकसाठी किंवा याच्यासाठी, त्यावेळेला अंगावरती जरा कमी कपडे असले तर बरं थोडं.
बरोबर.
अर्थात सध्याच्या आपल्या एकूण सामाजिक वातावरणात आणि या याच्यामध्ये आपल्याला अगदी कमी कपडे घालून वेस्टर्न यांच्यासारखं बीचवरती सगळे कपडे काढून बसले असं आपल्याकडे आपल्या संस्कृतीप्रमाणे होऊ शकत नाही.
जमत नाही. नाही, नाही.
परंतु त्यातल्या त्यात जमेल तेवढे हात पाय एक्सपोज ठेवून जर का आपल्याला जाताना आलं तरी सुद्धा पुष्कळ आहे.
तरी पुष्कळ.
निदान सकाळच्या वेळेला, भर दुपारी काय तुम्ही अगदी तसं जाऊ नका, भर दुपारी डोक्यावर टोपी घाला, पण शरीर थोडं उघडं राहिलं तर बरं आहे ना. शरीराने सूर्याच्या उष्णतेने बॉडी टेम्परेचर आपलं स्किनचं टेम्परेचर वाढलं पाहिजे. बॉडी टेम्परेचर म्हणजे स्किन टेम्परेचर, स्किनचं टेम्परेचर वाढलं तर आपल्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डी बनण्याची सुरुवात होऊ शकते आणि मग मग आपोआपच त्या सगळ्याचा आपल्याला फायदा होईल.
स्किन टेम्परेचर
हा आपल्या आजच्या सगळ्या डिस्कशनमधला हा.
महत्त्वाचा.